श्रीगोंदा तालुक्यातील ओंकार शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज private limited, Dhavalgaon Devdaithan, unit number सात या ठिकाणी मंगळवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मिल रोलर पूजन कार्यक्रम ओंकार शुगर ग्रुपचे चेअरमन माननीय श्री. बाबुराव बोत्रे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ओंकार शुगर ग्रुपचे संचालक श्री. प्रशांत बोत्रे पाटील, डायरेक्टर माननीय श्री. अतुल जाधव साहेब तसेच राजापूरचे माजी सरपंच माननीय श्री. सचिनदादा चौधरी साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी कारखान्याचे जनरल मॅनेजर माननीय श्री. स्वप्नील गावडे साहेब यांच्या शुभहस्ते व H R manager Shri. Rohit Bankar, chief engineer Shri. Dattatray Taware, chief chemist Shri. Gopinath Pawar, chief accountant Shri. Sunil Raut, शेतकी अधिकारी श्री. सुनील साठे, सिव्हिल सुपरवायझर श्री. अनिल बनकर, ईडीपी मॅनेजर श्री. मनीषकुमार मोरे, स्टोअर किपर श्री. गेणबा कदम, इतर सन्माननीय सदस्य, कॉन्ट्रॅक्टदार, सर्व अधिकारी, कर्मचारी व कामगार वर्ग आणि शेतकरी वर्ग, तोडणी वाहतूकदार यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. ओंकार शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीज private limited, Devdaithan, unit number सातच्या परिसरातील व कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य तो भाव देऊन ऊस तोड केली जाईल. शेतकऱ्यांच्या ऊसतोडीला विलंब होणार नाही याची दक्षता आम्ही सर्व टीम घेतो. आमच्यातर्फे कामगार, वाहतूकदार तसेच शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय नेहमी घेतली जाईल. बाबुराव बोत्रे पाटील, चेअरमन, ओंकार ग्रुप, युनिट क्रमांक एक ते अकरा यांच्या वतीने शेतकऱ्यांना आश्वासित करण्यात आलं. या बातमीचा सविस्तर वृत्तांत घेतला अमोल बोरगे यांनी.